पाणी तर हा पाणी तर जरा. बस रे आता. आत्ताच ज्यांचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं ते आदरणीय डॉक्टर सदानंद मोरे सर आणि माझ्या जमलेल्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व सहकारी बांधवांनो आणि भगिनींनो, मी आज काय फार बोलणार नाही आहे जास्ती, कारण परत एक 20 दिवसावरती आपला गुढीपाडव्याचा मेळावा आहे. तर तिकडे जर समजा मी दांडपट्टाच फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आत्ता मी? आज मी आलोय तुम्हाला सर्वांना आत्ताच्या परिस्थितीवरती आपल्याशी बोलावं, महाराष्ट्राशी बोलावं. आणि अजूनही काही त्यांची मी महाराष्ट्रात काही ठिकाणी मी त्यांची व्याख्यानं ठेवणार आहे. आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती जी महाराष्ट्राचा जो चिखलसाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेतायत, आग लावतायत, आणि हे आमच्या लोकांना समजत नाहीये. मोरे सरांनी अनेक विषय आता सांगितले, रामायण काळापासून त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या. सर, एक छोटीशी गोष्ट सांगतो, काळ कसा बदलला. प्रभू रामचंद्रांना ज्यावेळेला वनवास झाला, 14 वर्षाचा झाला, तिथून ते निघाले. बरोबर लक्ष्मण, सीतामाई सगळ्यांना घेऊन निघाले. मग दंडकारण्यात आले, नाशिकला आले. आपण मगाशी नाशिकचाही उल्लेख केलात की कोणीतरी हंटर बोलला होता ना, हंटर, तिला महाराष्ट्राची राजधानी करावी नाशिक. आजचं महाराष्ट्राचं राजकारण पाहता त्याला हंटरने फोडला असता.
राजधानी नाही, आमची राजधानी, आमच्याकडे करा, आमच्याकडे करा. पण प्रभू रामचंद्र निघाले. मग ते दंडकारण्य, दंडकारण्यानंतर पुढचं तुम्हाला सगळं माहिती आहे, 14 वर्ष. मग मध्ये रावण आला, मग सीतामाईला घेऊन गेला. मग प्रभू रामचंद्र आणि मग ते लक्ष्मण शोधत होते. शोधता शोधता त्यांना ते वाली आणि सुग्रीव मिळाले आणि मग त्यांचं ते युद्ध झालं. मग पुढे हनुमान मिळाले. हनुमानाला घेऊन ते मग तिकडे गेले आणि मग तिथे तो सेतू बांधला. सेतू बांधून ते लंकेत गेले. लंकेत गेल्यावर त्या कुंभकर्णाला मारलं. मग कुंभकर्णानंतर रावणाला मारलं. मग रावणाला मारल्यानंतर सीतामाईला घेऊन ते परत अयोध्येला 14 वर्षानंतर परत आले. मध्ये तो त्यांनी एक सेतू बांधला. हे सगळं त्यांनी 14 वर्षात केलं. आणि बांद्रा वरळी सीलिंक हा आपण 14 वर्षात बांधला. कुठे अयोध्या, कुठे दंडकारण्य, कुठे गेले, तिथून लंकेत गेले, सेतू बितू बांधून गेले, तिथून परत आले, हे सगळं 14 वर्षात घडलंय. ही सगळे जे काही कामं सुरू आहेत, जेवढ्या काही गोष्टी सुरू आहेत ना, मी त्याचा सविस्तर मी बोलणार 30 तारखेला आपल्याशी.